कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आळंदी येथील शिवसेना उबाठा गट यांच्या वतीनं माहुलींची पूजा करण्यात आली. श्रींचे चलपादुकांवर अभिषेक करून प्रार्थना करण्यात आली. येथील गरजू आणि सर्वसामान्य विक्रेते यांना पावसाळा असल्यानं मोठ्या छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी माऊलींना साकडे घालण्यात आले. साहेबांच्या हातून अशीच देशसेवा अधिकाधिक व्हावी, यामध्ये पक्षाची ताकद वाढून पुन्हा एकदा विधानभवनावर भगवा फडकू दे असं माऊलीचरणी सर्वांनी प्रार्थना करत साकडं घातलंय. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचे ज्येष्ठ नेते उत्तम गोगावले, आळंदी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष रोहिदास तापकीर, माजी नगरसेवक रमेश गोगावले, स्वराज्य ग्रुपचे आशिष गोगावले, मंगेश तिताडे, शशिकांत राजे जाधव, प्रकाश गुंडरे, शहराध्यक्ष एन सी पी शरद पवार गट विलास कुराडे, नवनाथ वहिले, गणेश नेटके, तुषार तापकीर, मनोज पवार, श्रीपाद सुर्वे, निखिल तापकीर, विश्वनाथ नेटके, श्रींची पुजारी प्रफुल्ल प्रसादे आदी उपस्थित होते. आळंदीत गरजू पथारी विक्रेते यांना छत्री वाटप. आळंदीतील महाद्वार मंदिर परिसरासह प्रदक्षिणा मार्गावर बसलेल्या पथारी व्यावसायिक गरजू विक्रेते यांना शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अशोक खांडेभराड, सेनेचे तालुका समन्वयक अमोल पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ मुंगसे, सेनेचे खेड तालुका नेते उत्तम गोगावले, आशिष गोगावले, माजी नगरसेवक रमेश गोगावले, माजी शहर प्रमुख विश्वनाथ नेटके, शिरूर लोकसभा संघटक अनिताताई जुजम, राजेश नागरे, गोविंद ठाकूर, तुकाराम ताजणे, परिसरातील नागरिक, भाविक, विक्रेते आदींच्या उपस्थितीमध्ये छत्री वाटप करण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खेड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माजी उपसभापती आणि खेड आळंदी विधानसभा निवडणूक समन्वयक अमोलदादा पवार यांच्या वतीनं राजगुरुनगर, चाकण आणि श्री क्षेत्र आळंदी या तीनही शहरांमध्ये आणि रस्त्याच्या कडेला भाजीपाला, फळ विक्रेते आणि इतर व्यावसायिकांना निवारा म्हणून छोट्या छत्र्या वाटप करण्यात आल्या. याप्रसंगी अमोलदादा पवार, जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड, उपजिल्हा प्रमुख शिवाजीराव वरपे, तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे, महिला आघाडीच्या नेत्या विजयताई शिंदे, ज्येष्ठ नेते सुरेश अण्णा चव्हाण, तालुका महिला संघटिका उर्मिलाताई सांडभोर, जिल्हा परिषद सदस्य तनुजाताई घनवट, ज्येष्ठ नेते उत्तमराव गोगावले, युवा नेते संजय घनवट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ भाऊ मुंगसे, युवा नेते डॉक्टर शैलेश मोहिते, महिला आघाडीच्या ज्येष्ठ उपसंघटिका अनिताताई जुंझम, लक्ष्मणराव जाधव, बाळासाहेब ताये, अशोकराव मुके, सुदामराव कराळे, संतोष राक्षे, श्रीकांत सोनवणे, शहरप्रमुख दिलीपराव तापकीर, मनोज पवार, आशिष गोगवले, विश्वनाथ नेटके, सचिन राक्षे, निलेश वाघमारे, चंद्रकांत भोर, मनोहर गोरगले, कविता गिलबिले, एल बी तनपुरे, अनिल मिसर असे बहुसंख्य शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.